सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण खरंच आझाद आहे का? आझाद म्हणजे तुम्हाला सांग, स्वतंत्र खरंच आहे का? आपण लोकशाही जगतोय का हुकुमशाही जगतोय मलाच कळत नाही. कारण पहिला काळ चांगला होता, पण आताचा लय बेकार. तुम्हाला सांगतो, हुकुमशाहीच आहे समधीकडे, जिकडं तिकडं दादागिरीच आहे. मग मला वाटत नाही स्वतंत्र झालं म्हणून आजच्या दिवसाला लय महत्त्व असेल म्हणून. पहिल्यासारखं कोण मनापासून हे पण करत नाही. बरं असो, तर पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा आणि महत्त्वाच्या विषयाकडे आपण वळूया. आता झालंय काय माहिती आहे का, आज 26 जानेवारी आणि राधूने माझ्या तुम्हाला सांगतो, हे बघा इकडं राधू आहे. आता खरं खरं काय विषय झाला सांगतो. तर तिने घेतला होता भाग, तर ते भाषण आणि लेझीमध्ये. तर 2-3 दिवस झाले घरात उडी हाणायची, इकडं तिकडं बागडायची आणि लेझिम लेझिम, माझं लेझिम आहे, माझं लेझिम. रोज भाषण पाठ करायचे, मायापाशी वहीचं पान घेऊन येत होते. प्रियंका ते एकानं पाठ करून घेत होते. प्रियंका म्हणायची तसं तिच्या मागं म्हणायची, तिने पाठ हे केलं. पण तिची इच्छा होती की पप्पाने आज तिचं भाषण आणि हे बघण्यासाठी यावं आणि लेझिम बघण्यासाठी यावं. तर सकाळ सकाळ तुम्हाला सांग, आज काय तिची बस येत नाही, कारण की आज सुट्टी होती बसला. पहाटे पहाटेच ह्यांची तयारी हे तीन रात्री तिला मी झेंडा आणला, परत त्याला ते स्टिकर आणलं लावायचं, हे ते हिथं लावायचं आणलं, हे तिचा बेल्ट आणला नवीन. बारामती आम्ही फिरून आलो रात्री, ओमला पण झेंडाही घेतला. आणि सकाळ सकाळी ह्या मायलिकीचंच उठायचं, आंघोळ्या आणि हे तीन, जणू काय दिवाळी असल्याने दिवस होता. आणि मग मी बळच उठलो आणि तिला म्हणलं चला शाळेत सोडून यावं. आणि म्हणलं आता मला सांगा, मी बिगर आंघोळ करता मग तिला सोडा गेलो, मी कसं थांबवते? तर मला म्हणत होती पप्पा तुम्ही माझं लेझिम बघा थांबा. अरे म्हणलं बाळा मी माघारी येतो म्हणलं. नाही थांबाच म्हणले. मी म्हणलं मला काय जमणार नाही म्हणलं, मी आंघोळ केली नाही पप्पा, तुझं पारोसा असंच आहे, आंघोळ करून फ्रेश होऊन येतो तोपर्यंत तुमची प्रभात फेरी होईल म्हणलं. नाही म्हणले थांबाच. मग मी तिथनं हट्ट ते करत होते, पुरीतनं मला बघत होते लय लांब. तिला नादी लावलं कसं तरी, आतमध्ये थांबले थांबले एका इथं कल्टी मारले. तिला लवकर मी दिसलोच नाही म्हणून ती बसली रडत. मीचचा मला कॉल आला ते रडती या. मी म्हणलं काय झालं रडायला, म्हणलं येतो म्हणलं. आणि मी काय डायरेक्ट गेलो तोपर्यंत तुम्हाला सांगतो ते संपलं पण होतं. 9:30 वाजल्यात आता, तोपर्यंत संपलं पण 2 तास जिकडं तिकडं. मला वाटलं 11-12 वाजेपर्यंत चलन जावं म्हणलं मागणं. तर मीचचा कॉल आला डायरेक्ट मला की तिला घेण्यासाठी या, तर झाला आहे कार्यक्रम. तर मी शाळेमध्ये गेलो तर बसले होते बघा गेटवर एका कोपऱ्यात बसले होते. तिला मी घेऊन आलो आहे आता. आणि त्यात पांडूचं पण फोन, भावडे ये ये शूटिंगला, शूट लावायचे आता, प्रियंका उरकते लवकर. तर तिला म्हणलं नारळ पाणी प्यायचं का, ही करायचं का, ते करायचं का, पण ती काय ऐकायला तयार नाही बघा, रुसून बसली. आता काय करावं, आता मी तिला म्हणतोय की बाबा असं काय माझ्या मनात येत नव्हतं लेझिम बघायला तिचं थांबावं किंवा भाषण ऐकायला. मला करतात पुरी करतात, असं काय एवढं हे नव्हतं. बघा, बघितलं का? राधू झोपली काय गे? झोपीच गेली. ए राधू, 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 ए पोरगी रुसली काय की माझ्या पप्पावर रुसली बाबा. काय खरं नाही आता पप्पाचं. काय शिक्षा द्यायची या पप्पाला? रुसले बाब्या माझा. तिला बघितलं, हातात बांगड्या आणल्या, तिरंगी बांगड्या. परत त्याला ही तर गळ्यात आयडेंटिटी समजा आणलं. प्रियंका, उरकलं का ग? चल शूटिंगला. राधू, कपडे बदल, आपल्या शूटिंगला जायचंय. पांडू काकाकडे शूटिंगला जायचंय आपल्याला. उरक, कपडे बदल तू. काय झालं तुला? ए राधू, हो बघितलं आम्ही काय आणलंय? बघितलं हे तर बघितलं, बघितलं काय आणलंय? आणि माझं बाटूला नुसतं पोहे खातो, पोहा का बघितलं का? पोहा खातोय. ए राधू, चल तुला पैसे देतो, चल धर. ओके, पैसे पैसे देतो. ओके, इकडे बघ, इकडे बघ. ओके, पैसे कुठे गेलं रे आपले पैसे? आयला तर कॅडबरीला पैसे द्यायचे की माझ्या बाब्याला. आ कुठे गेलं? आ ओक, तो कॅडबरीला पैसे देणार आहे आता मी राधूला माझ्या. 100 रुपये देतो कॅडबरीला. कॅडबरी आणायची, खायची, रुसायचं नाही काय. धर 100 रुपये. हो हा घे, ठोक 100 रुपये धर, धर धर धर. कॅडबरी आणायची हा, रुसायचं नाही. बघा 100 रुपये घेतलं बघा राधून. बघितलं का? रुसली ती की तिचं ते वासन आणि ते बघायला गेलं नाही त्यामुळं. आता काय करावं? राधू, ऐ
आता लावतोय तिला पाणी होय.
चल उठ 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 उठ, चल आपल्याला जायचंय पांडू काकाकडे, तिकडे शूट लावायचं, तिकडे कलाकार आले. तुझा पण सीन आहे त्यामध्ये मस्त पैकी, तुझं पण घेतो शूट. मम्मी, तू, मी, पूजा काकी, परच्याला. चल चल बाटूला पप्पी दे रे एक मला, पप्पाला पप्पी द्या. हा अजून अजून एक, अजून एक द्या अजून.
होय राधा, आता गोड बोलताय म्हणा तू.
हा अजून एक.
माझी गरज पडली म्हणून मी चला म्हणलं, आला का म्हणा तुम्ही. आता गोड बोलताय, पैसे देते.
तू अजून ते पाणी वत त्याच्यात.
अहो कोणी पण सांगत पाणी नाही लावत तेलातून का?
हा कस तरी मी तिला नादी लावतोय, गोड बोलतोय आणि तू फुगावती का अजून?
स्वतःची चुकी सांगा की. एक दिवस लय होतोय आपल्या लेकरासाठी जायला.
म्हणलं आता तिला सकाळ सकाळ सोडून यावं.
पाणी तापवलं होतं तुम्हाला.
कार्यक्रम असतोय 9:30च्या पुढं.
लवकर पण नव्हतं, 7:45 वाजता बोलवलं होतं.
9च्या पुढं म्हणलं जाईन, 9:30ला तर संपला पण यांचा कार्यक्रम. मी काय करू?
कुठं पैसे देतो आणि कॅडबरी देतो आणि लेकराचा आनंद कशात आहे बघा. तिला वाटत नसं ना सगळ्यांचं वडील येतात, आई येते, आपल्या पण पप्पाने यावं बघावं लेझीम हे.
मला ती मिस मॅडम शूटिंग पाठवतात ग्रुपला, जेवढं लिजिमचं याचं.
डोळ्याने बघणं फरक असतं, मोबाईलवर बघणं फरक असतं.
अयो, एवढी हुशार झाली का माझी बायको?
तिथं जावं की लेकराला जावं बघायला एवढं केलं.
अयो, अरे बापरे, माझी बायको एवढी हुशार झाली कधीपासून?
तिचा आनंद कशात आहे बघा की.
अरे बापरे, मला माहितच नव्हतं.
बायको हुशार झाली. आता तुम्हाला गरज पडली तर तिला चॉकलेटला पैसे देताय, कॅडबरीला पैसे देताय, तिला गोड बोलताय वे होय होय. आता शूटिंगला जायचंय म्हणून.
चल चल उरकते पांडू, त्याचा कॉल येतोय बावड्या लवकर ये म्हणून.
उरकलंय माझं, मी काय येईन तिथे गेला घालते.
तिथं कलाकार थांबल्यात, दीपक सर ते सारे. उरकते तू.
ते पोहे खावा की, मी कपडे धुतले तरी तुम्ही नाही खाल्लं.
काय पोहा नको मला.
मी माझं आवरायचं सोडून पोहे केलं तुम्हाला खायला.
लिंबू आहे का त्या बरोबर?
नाही लिंबू माळव संपलं तर का त्याच्या अंगात पॅन्ट नाही वाटतं.
कसं व्हायचं बाबा?
खावा लवकर भाऊजी खावा तर मी साडी पण नाही घातली.
राधू चल तुला पण सुट कपडे बदल बर मस्त बाई, रुसायचं नसतं तसं बाळा.
पप्पाचं चुकलं का नाही राधा? हा मग सुनी पण सांगन.
मस्त बाई. हो, 100 रुपये दिला हसायला लागले. 100 रुपये दिला हसायला लागली. बाबा माझा हसायला लागला. 100 रुपये दिला की.
लेकरू नाचत होतं पप्पा येणार पप्पा येणार म्हणून.
ए पप्पी दे, पप्पी दे, चल लवकर. चल लवकर लवकर, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
ओम कुठं या? मग चला भाऊजी, व्हिडिओ पण एडिटिंग नाही केलं कुठल्या टायमाला
हे अशा बारक्या बबुल्या माझा बघ, मुगदुल्या पप्पी देतो मागितले लगेच.
कधीतरी म्हणता का देतो व्हिडिओ एडिट करतो मग.
तर तू काय करते?
मी काम करू का लेकरांचं आवरू का हे करू, कुठल्या टायमाला टाकू?
अगं मीच तुला देणार होतो एडिटिंग करायला.
तुम्ही झोपा की मला सांगा की तुमचं एडिटिंग करा.
आता एवढा मोठा मला ही पुवा दिला, कसा खाऊ ग? चमचा पिमचा दे की.
खावा हाताने, त्यात पण कोथमीर हे नाही टाकायला. येऊ नका
इकडं तिला दाखवू नको तसं, स्ट्राईक पडन माझ्या चॅनलला, उडन चॅनल माझा.
म्हणून तर इकडे घेतली तुम्हाला ह्याला ओढून.
हा.
तो का ती पण घालू द्यायला. ओम कुठं आहे?
बरं मित्रांनो, आता आमची राधा उठली, पैसे दिलं तेव्हा झाली खुश, लागली जरा बरं वाटलं.
कधीतरी एका दिवशी तरी लवकर आंघोळ करून उठवा ना.
<clears throat> तर बघ आता लागली नादी. चला आता आम्ही शूटिंगला चाललो वरच्या घरी. पांडू वाट बघत बसला, नाश्ता करतो लगेच निघतो. शूटिंग बघायला विसरू नका व्हिडिओ, कारण उद्या पांडूच्या चॅनल येईल. काल पण बनवले आम्ही, बाहेरचे कलाकार वगैरे होते. आज घरच्या घरी बनवतो. तुम्हाला वाटतंय ना प्रियंका पूजाचा घरच्या घरी वाघमारे कुटुंबाचा धमाल नुसतं बघा.
अयो मला साडी घालायची आणखी.
आजचा व्हिडिओ लय जबर आहे. बँकेची गाडी येते, प्रियंकाला पूजाला उचलून येते, काय मालकीन व्हायचंय घरचं, का सुखाचं नाही, त्यावर स्क्रिप्ट यायचे. तर चला बघा, विसरू नका.
झाली माझे कपडे.
पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.